ओम, आपण पाहतो Eknath Shinde ना एक मोठा धक्का दिलेला आहे. काय एकूण अपडेट्स आहेत?
खरं तर केंद्र सरकारच्या नीती आयोगाच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये MITRA नावाची संस्था अस्तित्वात आणण्यात आली होती आणि या संस्थेच्या माध्यमातून विविध धोरणं असतील त्या संदर्भात काही सल्लामसलत करण्यात येणार होती. Eknath Shinde च्या काळामध्ये या संस्थेमध्ये त्यांचे निकटवर्तीय समजले जाणारे Ajay Ashar हे जे विकासक होते त्यांची वर्णी लावण्यात आली होती, ते उपाध्यक्ष होते. परंतु आता Ajay Ashar यांना यामधून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे आणि MITRA संस्थेच्या उपाध्यक्षपदी आता दोन नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. राष्ट्रवादी Congress Ajit Pawar पक्षाचे नेते आणि माजी मंत्री दिलीप वळसे पाटील आणि त्यासोबतच भारतीय जनता पक्षाचे आमदार राणा जगजित सिंह पाटील हे आता MITRA संस्थेचे नवे उपाध्यक्ष असणार आहेत. आशर यांच्याकडे या MITRA संस्थेचं उपाध्यक्ष पद होतं, त्यामुळे कुठेतरी भाजप Mahayuti प्रणित या सरकारमध्ये पुन्हा एकदा Eknath Shinde च्या या सगळ्या निर्णयाला टार्गेट केलं जाते. पुन्हा एकदा Eknath Shinde ना मोठा धक्का मानला जातोय. खरं तर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, फायनान्स मिनिस्टर हे या संस्थेच्या बॉडीवरती असतात, परंतु कुठेतरी Eknath Shinde च्या निकटवर्तीय समजले जाणारे Ajay Ashar यांना बाहेरचा रस्ता दाखवून पुन्हा एकदा शिंदेना धक्का देण्यात आलाय की काय अशी सुद्धा या निमित्तानं चर्चा सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून महायुतीमधलं अंतर्गत वाद जो आहे तो सातत्यानं समोर येतोय. Devendra Fadnavis विरुद्ध Eknath Shinde असं कोल्ड वॉर देखील त्याला संबोधलं जातंय, परंतु मुख्यमंत्र्यांनी वारंवार याबाबत सांगितलंय की असं कुठलंही कोल्ड वॉर नाहीये, जे वॉर आहे ते कोल्ड आहे. परंतु सातत्यानं असे निर्णय होतात. आता MITRA संस्थेच्या बाबतीत जो निर्णय झाला तो देखील तितकाच महत्त्वाचा मानला जातोय. Ajay Ashar यांना बाहेरचा रस्ता दाखवल्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा भाजप विरुद्ध Shiv sena अर्थात फडणवीस विरुद्ध शिंदे असा हा सामना आहे का याची देखील चर्चा सुरू झाली. त्यामुळे Ajay Ashar यांना बाहेरचा रस्ता दाखवल्यानंतर आता शिवसेनेचे नेमकं याबद्दल काय म्हणणं हे देखील पाहावं लागणार आहे. महत्त्वाचा मुद्दा दुसऱ्या बाजूला राजेश क्षीरसागर जे कोल्हापूरमधून शिवसेनेचे महत्त्वाचे नेते आहेत, त्यांची मात्र या संस्थेमध्ये जी पोझिशन होती त्या पोझिशनवर त्यांना कायम ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी Ajay Ashar यांना बाहेरचा रस्ता दाखवल्यामुळे आता शिंदे नाराज होत आहेत, कारण शिंदेची नेमकी याबाबत भूमिका काय असणार आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.
अगदी धन्यवाद ओम दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.